तो कैसे है आप लोग?
तू मेरी नकल करता है.
तर राम राम मंडळी, तर कसे काय? तर आठवण मला तुमची यायली, तुम्हाला तर काय माझी येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय व्हिडिओ कमेंट करत नाही. मला तुमची जास्त आठवण येते, कसं काय माझे सबस्क्रायबर कमी आले म्हणून तुमची खूप आप- आठवण येते. त्याच्यामुळं चॅनल पहिले सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एक छानसं कमेंट करा, कोणी मित्र गित्र असेल तुमचा त्या शेअर करा. आणि नवीन काय आपल्या काय नाही दाखवायला काही का असं का मा घरी काय लगे का शंभर गिंबर एक वावर नाही का सौरभ जोशीसारखे मग काय व्हिडिओ व्हायरल होत नाही काय नाही. हां, पण ते जाऊ द्या, तुम्ही थंबनेल गिमनेल तर पाहिलंच. भूकंप भूकंप म्हणजे तुम्हाला माहीत असेल, शिकवल्याला बी तसं किती शिकवलं मलाच पत्ता नाही, पण शिकवलेलं आहे. भूकंप कशामुळे तो काय तो मला तर आता काय एवढं काय सांगता येत नाही, पण तरी मी सांगतो. भूकंप म्हणजे खालून असं जमीन असं हादरल्यासारखं होते, है की नाही? तुम्ही म्हणता तर मलाच माहिती आहे, तू सांगायलाच काय. तर एवढं काय नाही, फक्त तुम्हाला माहीत असेल आज भूकंप झाला, सात दहा आलं अं, नांदेड, अं, हिंगोली, परभणी. तर आमचा हिंगोली जिल्हा आहे, तर नांदेडच्या हिंगोलीच्या मधात भूकंप झालेला आहे. हे माशालेच बेजार करायला आता, कारण मी कोठ्यापाशी आमच्या गावाकडे माशा असतातच समजा, फक्त त्याला काय बसू देऊ नका, माहिती आहे ना काय अच्छा. तर भूकंप तुम्हाला माहीत आहे कशामुळे ते काय ते. तर आमच्याकडे कधी काय भूकंप आला नव्हता, पण या बारच्यानं आला, कसा आला काय देवाला ठाऊक. तर आमच्या गावात बघा तुम्ही भूकंप आलाच नव्हता कधी, पण आता कसा आला काय आला काय माहीतच नाही. पर मग तर जेवण गिवण झालंय, तुम्ही केलं का?
जेवण झालं का? झोपा.
तर जाऊ दे, एवढं का मला बी काय सांगता ना. लोकांचे स्टेटस बी बघितले मी, भूकंप असं भूकंप गिपंक आला म्हणून, तर ते बी तुम्ही स्टेटस बघू शकता. असे स्टेटस ठेवले तर कसं लोकांना माहीत बी होतं, स्टेटस ठेवले पाहिजे, पण कोणते बी नाही ठेवले पाहिजे. तुम्हाला मी काय काय स्टेटस दाखवतो कसे राहतात आणि काय काय झाल्याचे चांगले स्टेटस राहतात ते बघाव. एवढं का मग म्हणणार ना दुसऱ्या वक्त काही. बस असा व्हिडिओ असाच बनवलेला आहे भूकंपाचा आला म्हणून. तुम्ही माणसाला सांगितलं तर काहीच नाही, निशा भांड्यात ठोकल्या आता. पण आता काय करता, गरिबाचा व्हिडिओ बघा एकदा, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवलेला आहे. काही तर आता व्हिडिओ शेवट झालेला आहे, तर लवकरच भेटू आपण. आणि शेवटी केरीमिनाटाच्या आवाजामध्ये.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.